नमस्कार मित्रांनो, कशात सर्व मजेत ना? आणि मजेतच राहायला पाहिजे. आज मी सध्या डायरेक्ट घरातनं व्हिडिओ बनवायला चालू केलेला आहे, कारण कसं आहे की आज मी दिवसभरात दिवसभरात म्हणजे सकाळपासून संध्याकाळपर्यंत काय करणार आहे हा पूर्ण मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या मार्फत मी सांगणार आहे की आजचा जो माझा प्रवास आहे, घरातून बाहेर पडतो आहे आणि संध्याकाळी घरी येतो आहे, याच्यामधलं पूर्ण मी तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे की मी आज दिवसभर काय करणार आहे, मी सांगणार आहे. म्हणजे आता बघा, जिथे मला वेळ असेल मी तिथे व्हिडिओ करणार, जिथे मला वेळ नसेल तिथे मी व्हिडिओ नाही करणार. ओके, तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघत राहा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुम्हाला डबल लो रोल दिसत असेल आता, एक समोरून एक पाठीमागून, बरोबर ना? पहिलं सकाळ सकाळ दर्शन आपलं घरातनं झालं पाहिजे, ते म्हणजे कसं आपल्या आईच्या इथून. तर सकाळ सकाळ सगळ्यात पहिलं आई, मग आईच्या नंतर सगळं काम सुरू होते. पहिलं आलो ना कामावर जायच्या टायमाला, होय आहे
हं.
आय, सकाळ सकाळ तुला भेटून पहिल्यांदा मग कामावर जायचं.
हं.
सगळं देव तेहतीस कोटी देव जरी तुम्ही हुडकायला गेलं ना ते तुम्हाला भेटणार नाहीत, पण तेहतीस कोटी देवामध्ये इथे एक देव आहे, ते म्हणजे माझी आई. सगळं काय सोडू शकतो पण आईला कधीच नाही. तर पहिले स्टार्टिंग आईपासून करतोय. आया, तर काय चालू आहे?
अरे देवाला निवेदे बनवते. आज भोगी आहे ना.
भोगी.
हां, आज भोगी आहे, मग बाजरीची भाकरी, भोगीची भाजी हे देवाला निवेदे दाखवायसाठी करायला लागली.
अच्छा, त्यात काय आहे? तर राळ.
राळा येतो. हां, राळ्याचा भात असतो आज निवेदाला.
अच्छा, म्हणलं तु तु- तुझी तयारी चालू आहे सकाळ सकाळ सगळं. इथं काय लसूण लसूण परत बोलवता डाळ, कोथिंबीर, अजून काय आहे, बोर, म्हणजे याची भाजी बनव, भोगीची भाजी बनवलेली.
हां, मिक्स भात.
अच्छा, तर बघूया काय काय टाकले तिने. हे बघा, याच्यामध्ये शेंगदाणा दिसतात, चणं, अजून दुसरं काय, कुठ कशाची आहे भाजी त्यात अजून?
चाकवताची.
चाकवत.
हां, चाकवताची भाजी.
तर ह्याच्यामध्ये काय काय टाकलं भोगीच्या भाजीमध्ये सांग बरं.
ह्याच्यात लय टाकावं लागतंय, बोर, गाजर, घेवड्याचे शेंग, वांग, तीळ
अजून
आणि हे वाला हुरडा डाळ.
ओला हुरडा डाळा म्हणजे हिरवगार.
हम्म. हे सगळं, हां, हे सगळं टाकावं, मिक्स भाजी बनवावं लागते.
आणि आता हे कशात टाकणार?
हे भात बनवणार आहे ह्याचा.
राळाचा.
हां,
अच्छा,
राळ्याचा भात, बाजरीच्या भाकरी करायच्या तीळ लावून.
तेल लावून बाजरीच्या भाकरी.
हां, आणि हे भात त्याच्यावर ठेवायचा, नैवेद्य करायचा.
ओके. तर मग दुपारी मला
आणि हे सवासणी बायांना खायला पण असतंय, पण आता आपण सवाशीण नाही, तरी पण मी देवासाठी करायला लागले.
मनामध्ये इच्छा.
मनामध्ये इच्छा इच्छाच लागतो ते.
तर बघितलं तर आज भोगी
ही पहिल्यापासनं रीतिरिवाज आलेला आहे. स काय म्हणते ते त्याला, परंपरा.
परंपरा, मग ती परंपरा तू पार पाडतेस.
हम्म. पार पाडते.
तर आता आईची इच्छा आहे भोगीची भाजी बनवायची. इच्छा माझी तिच्या मनातच आहे ती खंबीरपणे की मला भोगीची भाजी बनवायची आणि ती बाजरीची भाकर त्याला तीळ लावायचं परत.
तीळ लावायचे.
तर आता तिनं आज दिवसभर सगळं तयार करणार, मी नंतर दुपारच्या वेळेस जेवायला आज इकडंच, तिकडं नाही, आज इकडं. तर आता बघूया. चला, तर सर्वात पहिलं आपण आपण घरातनं स्टार्ट केलं होतं, माझ्या घरातनं, ती माझ्या घरातनं म्हणजे तिकडं दुसऱ्या रूममधनं. ते आता आईकडं आलो, पहिलं आईला भेटलो, मग आईला भेटून सवासणी नाही पण सवासणं आहे, येते जेवायला, नका टेन्शन घेऊ.
हम्म.
चल मी जाऊ का कामाला?
हम्म.
हां
जा जा की देवाच्या
आय हां, इथं देव आहे. अगे इथं इथं पण एक मोठा देव आहे.
<laughs> देवाच्या पाया पड म्हणलं तुला.
ती देव आता तुझ्या पण पडतो ना देवाचे काय.
आनंद सुखाचं वर्ष जाग.
तर मित्रांनो पहिलं या दुकानात आलो, या दुकानात आपली परत दुसरी सुरुवात होती, कारण की इथं जे आहे ती लागणारी वस्तू घेत असते एक दिवसभरची एनर्जी. म्हणजे आता समजून जा तुम्ही काय आहे ते. बघा कसं आहे, हर एक माणसाला एकाच एक ना एक गोष्टीचं व्यसन असतं, तसे मला त्या गोष्टीचं व्यसन आहे, म्हणून पहिले इथून स्टार्टिंग करतो, मग आता पुढचा प्रवास. तर हे रबाळे स्टेशन.
तर आता पूर्णपणे साईडवर पोच, पाण्याची मोटर वगैरे चालू आहे. नळ आहे का? या अशा काही गोष्टीवर लक्ष देणं पडतं. पाणी जमा झालं आहे का? मोटर आणावं लागतं मला. एवढं पाणी कुठून आलं? ए घनश्याम, ये पानी इतना कहाँ से आया? मोटर ज़्यादा देर टाइम चालू था क्या फिर? तर बघूया पहिलं काय काम चालू आहे. ह्या गोष्टीकडेच लक्ष द्यायचं आपल्याला आता. बाबा बघा, एवढं पाणी पा पाणी मारून पण पाणी एवढं जमा नाही होणार, पण पाणी जमलं कसं काय? म्हणजे काय तर पाणी वगैरे मारत असतो. जय राम जी की नाही, श्री राम जी की. हा, खोलाला काम चालू आहे इकडे. एक, दोन, तीन, चार आणि तो पाच. काल घनश्याम कितना कॉलम भरा कल? चार या पाच?
चार कॉलम.
चार. एक, दोन, तीन, हे चार. कालचं काम बघा. तर याला जाळी बांधून घेतलेली आहे शिडीची आणि अजून बाकीच आहे दादरा. आणि चार कॉलम ठोकले होते वरती, बारके बारके बाकी होतं, ते ठोकून भराई केले. नाईट होती ना, तर आता मी नाईटला जास्त वेळ थांबलो नाही, त्यासाठी आपल्याला काय माहिती नाही.
आठ कॉलम आपलं कम्प्लिटली भरून झालेत आता. चार, एक दोन तीन चार, हे इकडं चार आहेत, इकडं दोन, इथं एक तीन आणि ह्या कॉलमच्या पाठीमागं चार. तर आता एक इथं आहे, दोन तीन चार, तर म्हणजे आठ कॉलम आपलं झालं. आता किती आता किती कॉलम बाकी आहे बघू. एक दोन तीन चार आणि पाच, पाच कॉलम बाकी आहेत. आता ते दोन दिवसात होऊन जातील. अजून मला काम तर भरपूर आहे. पाण्याची मोटर घेऊन यायची, ती खड्ड्यामधलं पाणी काढायचं आहे, तिथं दगड सोलिंग करायचं आहे. तर पाण्यातली मोटर घेऊन यायची आहे, ते पाण्यातली मोटर त्यात टाकून ते पाणी काढून घेऊन दगड टाकून ते दगड सोलिंग करायचे. मग त्याच्यानंतर कपची वगैरे येणार. बघूया आज दिवसभरात भरपूर काय काम आहे, ऑटोमॅटिक चालते. तर आता ही मोटर आणली, चाय मागवलाय, सेक्युरिटी नुसता फुर्र फुर्र चालू आहे प्यायला. हे बघा टी टाईम. मोटर वगैरे घेऊन आलो मस्तपैकी. आता त्यांना सगळं सिस्टम करून देतो, पाणी वगैरे काढताल, मग लगेच दगड सोलिंग करून त्या खड्ड्याचं पी सी सी करून घेतात लगेच. आणि वरी पण आपलं काम चालूच आहे. दिवसभरात आपण काय करणार आहे. आता ही मोटर आणून देता देताच अकरा वाजल्या. परत घरी गेलतो, म्हणजे घरी म्हणजे तिकडे जिथं राहतो तिकडे शेटचं रूम आहे, तर मग तिकडं मोटर होती, तिथे मोटर आणली. आता तर मोटरनं पाणी काढणार सगळं काय काढून परत मोटर संध्याकाळी लगेच घरी रिटर्न नेऊन द्यायची. कारण कसं साईडवर मोटर ठेवणं चुकीचं आहे, कारण की शक्यता कमी राहते, सामान चोरीला जातं. त्यापेक्षा ती मोटर घरी गेले टेन्शन नाही. ओके, तर बघत राहा पुढे व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. मित्रांनो आता वाजल्यात दोन वाजून दहा मिनटं. तर सकाळपासून आपलं काम तर भरपूर काय करत आलो. आणि आत्ता इकडे यायच्या पहिले एक तास पहिले जे सी बी आला होता. ते जे सी बीनं थोडंसं दगड आणि भुसा हे थोडंसं गेटच्या आतमध्ये टाकून घेतलं. आणि मग त्याच्यानंतर टाईम झाला तर मग डायरेक्ट जेवायला आलो. तर आईनं सकाळी सांगितलेलं की आज भोगीची भाजी बनवणार आहे, तर भोगीची भाजी ती बनवलेली आहे. तर आता चला तर जेवण करून घेतो. आईनं तर स्टार्ट केलेलं आहे. हे बघू शकता, ही आहे बाजरीची भाकर आणि वरी लावल्यात तीळ, आणि ही आहे भोगीची भाजी. तर आज याच्यासोबतच जेवण करायचं असतं आजचा दिवस. तशी ज्वारीची पण भाकर तयारच आहे, ही कमी पडली तर मग ज्वारीची भाकर. आया कशी झाली भाजी?
हं.
तूच बनवलेली, तूच सांग.
मला तर छान आहे, तर तुला खाल्ल्यावर कळेल कशी आहे ती.
आता बघतो ना मी पण खाऊन. हे बघा भोगीची भाजी आणि कशाची भाकर,
बाजरीची
बाजरीची भाकर
कडक कडक वाळलेली भाकर बनवली.
आणि एकदम अशी कडक एकदम बनवलेली आहे बघा. तर आता मी पण स्टार्ट करतो, बघतो.
एक नंबर झाले आहे. हम्म, मस्त. चालतंय मित्रांनो, या जेवायला तुम्ही पण. व्हिडिओ बघत राहा कंटिन्यू. अजून आपला आजचा दिवस अजून कसा जातोय पुढं याच्यावर आहे अवलंबून, कारण की अजून मला परत कामावर जायचं, जेवण करण्यासाठी घरी आलो तर सकाळी सांगितलं होतं आई ह्याची ह्याची भाजी बनवणार आहे, तर आता त्याची त्याची भाजी तयार झालेली आहे, तर आता ती खाऊन कामावर जायचे, म्हणजे समजून जावा भोगीची भाजी. चालतंय, कंटिन्यू व्हिडिओ बघत राहा. तर पाणी वगैरे काढून घेऊन याचं आता दगड सोलून केले, कपची टाकले. आता हा माल रेडीच आहे, मिक्स करायला चालू आहे, बघू शकता. सात ते आठ गुणीचा माल आहे. मग आता आपण इथं पी सी सी करणार आहोत. तर मित्रांनो पी सी सी वगैरे झाले, वरी कॉलम भरायला चालू आहे अजून. कमीत कमी आता कॉलम भरता भरता सात साडेसात होतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच सांगू शकतो की आज दिवसभरात मी आणि माझा जॉब कसा होता ते तुम्हाला कळालंच असेल. नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चालतंय मित्रांनो, बघूया पुढच्या ब्लॉगमध्ये आपण भेटूया.